नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अर्ध लग्न सोडून पळून गेलेले श्री समर्थ ramdasswamiंच्या पत्नींची गोष्ट. समर्थ रामदासांना आठवताना त्यांच्याशी संबंधित अजून एका व्यक्तीला आठवणं हे क्रमप्राप्त ठरते. ती व्यक्ती म्हणजे त्यांची पत्नी होय. समर्थांनी ज्या मुलीला लग्न मंडपात अर्धवट सोडलं होतं त्या मुलीला त्यांची पत्नीच म्हणेन मी. आज तिला आठवणं हे संयुक्तिक ठरेल, कारण या स्त्रीने समर्थांची आठवण आपल्या हृदयात शेवटपर्यंत जागृत ठेवली. त्या मुलीची बरीच लोक कीव करतात. काही लोक तर समर्थांना हे शोभलं नाही असाही समर्थांना उपदेश करतात. आपल्या भारतीय लोकांना स्वतःपेक्षा इतरांच्या घरातच काय चाललंय याची जास्त चिंता असते. एकाने आचार्य अत्रेंना हाच प्रश्न विचारला होता, त्या मुलीचं पुढे काय झालं हो? समर्थांनी लग्न मंडपात सोडलेल्या तेव्हा आचार्य आचार्य अत्रेंनी मार्मिकपणे उत्तर दिलं, मला माहीत नाही, कारण मी त्यावेळी लग्नाला हजर नव्हतो. पण पुढे जाऊन त्या मुलीचं काय झालं याचा शोध घेणे हे खूप कमी लोक करतात. इतिहासाने काही व्यक्तीवर खूप अन्याय केला आहे, यातीलच ramdasswamiंच्या पत्नीचं एक उदाहरण आहे. आज त्यांना आठवणं त्यामुळे क्रमप्राप्त ठरते. ramdasswami निघून गेल्यावरती मुलीचं वडील मुलीला म्हणाले, बाळ घरी चल. तेव्हा ती मुलगी बाणेदारपणे म्हणाली, बाबा तुम्ही कन्यादान केलं आहे, आता मी त्या घरात येणार नाही. गंगाधर पंत समर्थांचे वडील बंधू मुलीला म्हणाले, मुली तू आपल्या घरी चल, मुलीप्रमाणे तुला सांभाळेन. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, बाबा पाणीग्रहण झालेलं नाही, मी तुमच्याकडे येऊ शकतही नाही. पण त्या मुलीचं काय केले? ती चालत राहिली, गावे मागे पडली, नगर मागे पडले आणि तिला एक जंगल लागलं. तेथे तिला झुडपात एक मंदिर दिसलं आणि त्या मंदिरातच राहण्याचा तिने निश्चय केला. तिने आजूबाजूची झुडपं साफ केली, एक अंगण त्या मंदिराभोवती बनवलं आणि ती तिथेच राहू लागली. त्या अंगणात मुले खेळायला येत. त्यांच्यावर तिने संस्कार करायला सुरुवात केली. त्यांना तलवारबाजीचे, भालाफेकीचे, दानपट्ट्याचे शिक्षण दिले आणि ती फौजेच्या फौज शिवाजी महाराजांच्या सैन्याकडे पाठवू लागली. सैन्यात भरती होण्यासाठी आणि शिवाजी महाराजांच्या सेनापतीला हाही प्रश्न पडला की आपली ही फौज इतकी निष्णात नाही तर कोण पाठवते ही फौज? त्यांनी ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या कानी घातली आणि शिवाजी महाराजांना चिंता वाटली. त्यांना वाटलं गनिम तर करत नसावा असं काही आपल्या फौजेचे गुपित हस्तगत करण्यासाठी. त्यांनी आपल्या हेर खात्याचा शोध घ्यायला सांगितलं. हेर खात्याने बातमी आणली की इथून खूप लांब राहणारी एक बाई हे काम करते आहे. शिवाजी महाराज मग वेश पालटून त्या माऊलीस भेटायला गेले.
त्या माऊलीने शिवाजी महाराजांना सतरंजी दिली, गुळ पाणी दिलं. शिवाजी महाराजांनी मुद्दामच तिची परीक्षा घ्यायचं ठरवलं. शिवाजी महाराजांना नावं ठेवण्यास सुरुवात केली. काय तुमचा तो राजा, काय करतो तो जनतेसाठी, असं खूप भलतसलतं शिवाजी महाराज बोलू लागले स्वतः विरुद्धच. आणि त्या माऊलीने एकदम तलवार काढली आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यावर टेकवली. खबरदार, ती गरजली, शिवाजी महाराज आमचे राजा आहेत आणि त्यांच्याबद्दल काही भलतसलतं बोललात तर? शिवाजी महाराजांनी ओळखलं ती बाई काय पाणी आहे ते, आणि ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी पूर्ण इतमामात त्या स्त्रीला भेटायला बोलावले आणि आपला जिरेटोप काढून त्यांनी त्या माऊलीकडे ठेवला. तुम्ही गादीवर बसा, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून राज्य चालवतो, असे जणू शिवराय त्यांना सांगत होते. पण त्या माऊलीने तो जिरेटोप परत एकदा शिवाजी महाराजांच्या डोक्यावर ठेवला आणि ती म्हणाली, हा तुमचा तुम्हाला शोभतो. समर्थांचे दर्शन तिला त्यानंतर फक्त एकदाच आणि तेही फक्त पाच मिनिटच झाले. तिला खबर लागली की समर्थ कृष्णेच्या काठी येत आहेत आणि ती बघायला गेली त्यांना. समर्थ श्रीकृष्ण नदीच्या एका कटा कठावरून चालत गेले आणि ती त्यांना समांतर अशी दुसऱ्या कठावरून चालत गेली. एवढ्या लांबून फक्त पाच मिनिटं तिने समर्थांचा चेहरा बघितला. काय पतिव्रत होतं तिचं. म्हणतात ना, इतिहासाने काही लोकांवर खूप अन्याय केले, त्यातीलच ही एक. आजकालच्या युगात जेव्हा मुलीच्या खूप अपेक्षा वाढल्या आहेत आपल्या जोडीदाराबद्दल, मुंबईतला तर चाळीत राहणाऱ्या मुलीचं लग्न होत नाहीत, कारण मुलींना फ्लॅट हवा असतो. कशाला फ्लॅट हवा असतो कुणास ठाऊक. मुंबई कोर्टात रोज शंभर विवाह रजिस्टर होतात, पण त्याच वेळी पन्नास अर्ज घटस्फोटीसाठी आलेले असतात. म्हणजे कुटुंब व्यवस्था आपल्याकडेही पन्नास टक्के तुटत आहे. अशावेळी असे आदर्श समाजात प्रस्तुत करणेही उचित ठरेल. रशिया तुटला, इतरही देशांचे तुकडे झाले, पण भारताला तोडणं शक्य नाही हे अमेरिकेला माहीत आहे. कारण इथली कुटुंब व्यवस्था, इथला शेजारपाजार, माणसा माणसात असलेले संबंध. बघा, एखाद्या शेजारीची बायको गावी गेली असेल तर त्याचा शेजारी त्याचं सगळं बघतो, त्याला जेवण देतो, सगळं काही पुरवतो आणि हे अजूनही आपल्याकडे अस्तित्वात आहे. आणि म्हणून भारताला तोडणे शक्य नाही हे अमेरिकेलाही माहीत आहे. हल्ली स्त्रीमुक्तीच्या वादळात जेव्हा अनेक घरे वाहून चाललेले आहेत तेव्हा असे आदर्श प्रस्तुत करणे ही नक्कीच उचित ठरेल. आणि म्हणून तर रामायण, महाभारत अजूनही सगळीकडे वाचले जातात. तोच आदर्श आपल्याला ramdasswamiंच्या पत्नीतही दिसतो. त्यामुळे आज रामदास स्वामींना आठवताना त्या माऊलीला आठवणं हे नक्कीच उचित ठरेल.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.